तर जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogsमध्ये. तर आज ब्लॉग तर खूप लेट चालू करते, खूप म्हणजे जामच. तर वाजले साडेसात सकाळचे, नाही संध्याकाळचं. आता चाललोय मावशीच्या इथं, कारण मावशीच्या पोरीची पाचवी आज ना. मम्मी तर मशीन चालू कर ना. मम्मीला खोकला झालाय, अजून पप्पा आले नाही घरी. तर पप्पांना पप्पा आल्यावर मग जाऊ आम्ही. तर आमचा एक माणूस जरा मेकअप चालू आहे, पाच किलो मेकअप थापायला लावलाय. चार तू किती किती मेकअप थापते?
आणि त्याची चावी कुठे?
आम्हाला केस पाहिजे तर केस द्यायला कोणतरी.
गप रे.
मेंटल, मी काय मेंटल दिसताव? आपली ड्रेसिंग दाखवतो, ड्रेसिंग कशी आहे. शर्ट थोडा मोठा आहे. चला पप्पा आले भेटू. तर गाईस पप्पा आलेले आहेत, आता आपण जाऊ मावशांची इथं. आता निघूया. हे मम्मी चल. आपली इथं मेन फिल्टर आलेला आखू आता कसा बसलाय का, स्टाईल वेगळीच आहे त्याची.
हे हे कशाला पाय ठेवलंस?
पाय धुतलं मी नी.
नमस्कार, हॅपी बर्थडे. हा उद्या उद्या युट्यूब युट्यूब या बा अशा काय त्याला सांगतो, उद्या तू कुठे येशील इथं. मला पण जाम सर्दी आले हो. बघ हे वाजू ना, मग तुला समजल. पू याच्यात आहे बघ, याच्यात याच्यात पण येत पू. बघ उद्या पण. चल चला काय आपण आता निघूया.
तिकडे यानी पण बुट्टा बाबा.
लाईट बंद करा ना.
कुठली लाईट ही? मम्मी ही राहू दे ना चालू. चला आपण जरा बुटा घालून घेऊ. तर गाईज चला आता निघूया आपण.
कोमेल तुझ्या साईडून ह्या कर.
मावीची कॅट इथं बस ना.
तुझ्या साईडून ह्या कर त्याला, त्याला उतरायला लागेल.
किती किलो मेकअप थापलाय जरा.
मेकअपच नाही त्याला, पावडरच लावून.
यो मेकअप नाही, हे हात बघा, हात ना चेहरा बघा.
ऐ, हात न टॉन सगळ्यांचा वेगळा असतो.
लिस्टिप बघा, लिस्टिप. चलो सार्थक आमची आवा.
आता ह्यो कधी येईल?
तर गाईस बघू शकता इथं आज आहे हल्दी कुंकू गणपतीची इथं सरोदेला. कोणी घरी जाऊ नका. अरे पडदा लावून घेतला, लगेच पडदा लावून घेते. माही जाते का हल्दी कुंकूला?
म्हणजे बाई हो का?
मुहूर्त आहे. मम्मी जाते का?
स्वानार बन बघ आ.
मम्मी जाते का?
लाईट गेली की यांची दुकानातच लाईट आहे ना.
पप्पा मम्मीला येताना इथं हल्दी कुंकाला सोडू झाडाची फुलदाणी भेटली एक. हा का मम्मी?
तुलसी वृंदावन देते ना कधी.
हा तर तुळशी वृंदावन.
झाडाची फुलदाणी प्याडतात.
मला माहितीये मी काय बाई आव.
आता का बायकांना माहिती असतो का? सगळ्यांना माहिती असतो.
तिथं फुलदाणे होत्या, मला काय माहिती त्या झाडाचे होते मला वाटला.
ब्या
तशीच नाही गं.
तर काय इथं आता थांबलोय सीएनजी भरायला. तर मम्मीचा चेहरा बघा कसा आलाय. काय आलाय तुला? माशी रुसले का?
मला तर काहीच होऊ शकत नाही.
तुला कधी काय होईल का तू?
मी कोणाचा खोटा केला नाही तर माझा कधी खोटा होणार नाही.
वा वा. मम्मी पप्पा आज पार्टी जाणार आहेत ना?
बिल्डिंग किती भारी.
हो, जत्रेला काय देणार आहे हो?
कावटा आम्ही कावटा नाही काय.
बापा, काय काय होत?
अरे आपल्या गाडी याखून लिहिलं आहे I love you भाभी.
जाऊ द्या, चालून दे.
या काय
कुठं लावलेली? बालकनीतच लावलेली गाडी.
कुठं लावलेली ही गाडी?
कालच लिहिलेलं आहे तो.
बालकनीतच लावलेली का? स्वरा कशी लिहिलं मगच नाव आहे.
हे सोमदा तुम्ही लिहिलेत का रे? लिहिली असेल तर कमेंट मध्ये आटाक. बेकार रे तू, लय बेकार. गाडी उभं काय पडली तर रे पोराई.
सगळं बारीक आहे का? दारूंचं नाव खाला.
तरी तो काल गेला, तो काल गेलता ना शिर्डीला गेलाय. ही बिल्डिंग हे का काय आहे?
किती मालाची असेल?
आता मी गेलो तर नाही, मी तर नाही बनवली ती बिल्डिंग, मला माहिती असेल. हा मी
वीस माला असतो ना.
तर काही आता कपडे कपडे आता सीएनजी भरून झालेली आहे. आता आपण निघलो. काय माई मध्ये तर काय पण बोल, तुझ्या मुलं माझी बुबरी बोलली. लिस्टिप ती लिस्टिप लिस्टिप माहिती आहे कशाची बनते?
नाही तर.
कशाची
कशाशी कशाशी म्हणते?
कशाची? अरे
काय नाही, पाखरू विखरू कशाशी नाही बनत.
पाखरू असतो माहितीये का?
पाखरू विखरू काय नाही, एवढं पाखरू असतं का कोण पकडायला येतं एवढं पाखरू?
पाखरू नाही, किडी असतात किडी, ते झाडावर ठेवतात मोठे व्हायसाठी.
एवढे एवढ्या दूर येऊन बघायला.
थांब तुला एक रील आहे ती दाखवतो.
हा बघितले मी पण. पाठवलं किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस मधल्यापर्यंत असेल.
हा हे किती मजल्याची बिल्डिंग आहे ती बघते. आता तुला घ्यायचे का? तुला घ्यायचे का?
वीस मधल्यापर्यंत असेल.
चला जाऊ. हॅलो. तर काय आता थांबलोय कपडे घ्यायला.
येत नाही.
तर काय आम्ही आता पोहोचलेलो आहे. ही जी पोर आहे
पण ती वस्तू आणून ठेवली पाहिजे घरी. आजचा उद्याचा दिवस येत नाही.
हे जत्रा जायचे ना, सात करोड वीक, सात करोड वीक.
हा चल ना लगत. साठ करोड नाही, साठ करोड झालं वरती झालं लगेच.
त्याला मला जत्रा जायचे सात करोड आहेत ते वीक.
नाही विकायचं, उद्या विकील. उद्या लास्ट दिवस आहे, उद्या लास्ट दिवस आहे, उद्या नाही परवा आहे.
अरे मग जत्रा फिरशील ना आज.
रविवारी लास्ट दिवस आहे.
अरे बाला दहा तारखेला संपल जत्रा.
दहा दिवस असतात. ईश्वर इथं बघ.
हमा
तीन दिवस जाईल.
दिवसाच जाते.
हमा
चल ना पप्पाला येडून करतो मामा.
बघ एवढा तरी उठते का बघ, रातची जाग होती.
मामा आरका चुकतो.
काय लागेल का अजून?
पाहिजे काय काय जाऊ का वाढायला?
मामा मामा डाल कमी खा का.
काय कोण वाढतो का? जाऊ का वाढायला?
बापरे,
खायचं नाही तर जाऊ का वाराला?
हिचा नवरा.
कोण वाढतो का?
ही जाडी, हे जाडी दाखव.
गाडी बाहेर आहे. ती दुकानात गेले.
ये ना लगेच लवाटा.
या काय आहे? पैसे गायब करू का?
श्रीमंत पाटा पाचवीचा पाटा आमच्याकडे असतात.
तुला सकाळचे
मलाच माहिती नाही, मी काय सांगू. इथलं पैसेच दिसतात मला.
तुमच्याकडे असं
पैसे घेतले ना सकाळची श्रीमती तुला शोधायला गेली.
तर किती कमवले आहेत? दहा वीस जाम आहेत.
मला सकाळी पोरं बोलते बोलते तू कोण येतं? बोलले मी लग्नाला धावला रे ना. काय गं असं सांग बोलतो तू धावला रे नको राव, सुई म्हातारी राव.
करू गायब. आता सुई म्हातारी बनते. आता पहिले टेलर बनली, नंतर आता भाकरींची मालकीन बनली, आता काय बनते सुई म्हातारी. बॉडीगार्ड, यो बॉडीगार्ड.
आहे का जागा?
अरे आता आले ना रे, लगेच जेवायला बसत्यात.
ही पण आहेत ना मग दोघं, ते पण आहेत ना.
ए ती इशी आली बघ.
तो बॉडीगार्ड आहे.
बॉडीगार्ड येते बघ आता.
आता मोठा हत्यार येतो.
तिथे वरती ठेवता येतो.
हिचा बॉडीगार्ड येतो हिचा.
तू किती वाटी
माझी जाम तब्येत आहे. ह्यो हत्यार वा कसला आहे? हिजी पोर आहे ती हिजी.
त्याला त्याला हाय कर ना मग. तू आधीच ये ना इकडं बस.
गाडी येते यार.
बस.
बस ना त्याच्या अंगावर.
तरी मारायचं नाही.
विषारी ग.
आता जेवला ना काय ना काय खाईत बसतो.
दिलंय गाडी.
त्यांनी घेतलं बाहेरकडून.
दुकान
तुला काय दुकानात गेले काय? जेवले ना?
तो बाहेर आहे. बाहेर आहे.
ते काय आणलंय? मुतली का काय त्याची? बघू इकडे.
नव्हत्या गाड्या तेव्हा.
इकडे लवकर.
काय पण बोलते. एवढी मोठी पोर आहे ती. लय गेलं तिथे.
हा मोठी आहे.
नाही, सगळ्या गाड्या इकडे.
आले आले आवाज देते दीदी.
इकडे ये ना मग.
काय? नाही, बारीक पोरे नसतो दाखवता.
चड्डीत मग अगो अजून दोन दोन.
करपुऱ्याच्या दिवशी इथनं डायरेक्ट हेच निघलं.
प्रे येते जेवायला बसलेली बिल्डर. जेवलं का? वा- वापस जेवता?
आता साखरपुऱ्याला जा. राहिले.
नको, फ्लॅश चालू आहे, शिव्या द्यायचा.
नाकात बोटा घालतो बघ ना मस्त पैकी.
अरे तो- तो- तो.
शंभर झालाय का?
हाय हाय. ही इकडं कधीशी मस्ती करते. आता ये ना, कुठं पाला ते पकडायला.
ही इशिता सारखीच होणार आहे.
ती मला ओळखत नाही. आता टॉन लपील. हे बबले, कुठे गेलता?
नाही ना बर्फी पेरा कुठून आणायचं?
बर्फी नाही, काजू कतली आहे ती.
पेरा दिलं नाही ना देवाने.
हे ढंपर आहे, काय पण नको बोलू तिला, बिचारी पोर आहे ती. हे मार याला, ए इशिता मार याला.
डंपर.
हॅलो सदाबाई.
Hello dumper.
त्याला.
खाल्ली ठीक आहे.
मग बरोबर आहे.
गुणाची पोरी ती.
तिला बोललो असतं राहू दे.
त्या पोरीची बहीण
नाही बोलेल म्हणून. बोलू का?
काय पोरीची बहिणी?
बोलू का इशिरा? अय डब्या टँकर.
तुझी पोरगी तिला द्यायला लागली.
कुठं? जाऊ इकडे ये ना.
I I असं काय चाललंय?
तुला घेऊनच चाललो आम्ही तिकडे.
कुठं चालले आता? जत्रेला काहीतरी घे मला.
तू चल आम्हाला.
काय ग?
बा मेकअप कसला दिसतो आमचा उठून.
कोलकोला घेऊ ना.
पाच किलो मेकअप तारलाय.
काली बोलतो ती.
काय?
कोणला?
हा.
कालीच आहे ना जरा, एवढं कुठे गोरी दिसते?
गोरी आहे, बरोबर बोलतो काली आहे तिला.
माझ्या एवढी गोरी आहे. हा? हो बाई, चांगली.
तिला नाही, याला.
ईश्वरी, काला कोण आहे? मामा आहे का तू आहे?
इकडे आहे ना. मग कसं काय समजा मला तू काली आहे का गोरी? हा.
दीदी आहे ना, दीदीला नको पंखा थंडी वाजायला. झोपले बघ ती बघ.
तर गाईज, आता आम्ही निघलो घरी जायला. चलो, आमची मशीन चालू होते मदीनात. आ, आ. चला सर्वोदय महोत्सवला. पाला दिसतात का? दिसला दिसला.
सगळी का महोत्सव करायला लागले का का?
हा, तिथं स्टाईल आहे आता. शैलेश दादा भोईर. काय आवाज येत नाही. आज आगरी कोली सॉन्ग होता काहीतरी आज. आज आहे. दोन दिवस हरिपाठ होता.
चालू आहे काय?
इधर इधर इकडे ते बैलांचं गाणे. इकडे येते टेज, तिकडे या आहे सगळा. आता नाही दिसणार.
उलट्या बाजूने, त्या बाजूने.
जायचंय का तुला?
पण बाप्या बोलला नाही का चला आपण जाऊ लावतो जरा सर्व दिवशी फिरून येऊ.
चला ना मग चा- चा-
नाही चला घरी, चला घरी घरी, मला नाही जायचं, चला.
आता कशाला? आता एवढा दिवस तुम्ही इथून येता जाता.
मी इथं आलो नाही अजून परत.
झाली झाली गप, हो द्या हो द्या मम्मी, हो
अहो पण तुम्हाला माहिती तर होत ना
मला माहित
हो मम्मी
इथं इथं
होता पाच तारखेला पण मला आवडतच नाही त्या गर्दीत.
मम्मी हो.
तुम्हाला नाही आवडत, पण तुमच्या
तुम्हाला चला ना.
तर गाईस इथं हळदी कुंकूला काय अजून संपली नाही, आम्ही जाऊ पण आलो तरी संपली नाही. आता संगीत खुर्ची चालू आहे,
बायांना काही उद्योग नाही वाटत.
काम धंदा नाही यानं वाटतं. परत मम्मी जाते का बघ, आता टाइम येईल.
काय नको ग, काय नको.
बायका आल्या असेल तर कामावरशी मस्त जेवण बिवण करून आल्या असतील खायला.
हा तू पण जाते का? जा ग.
बायका तिथं.
मग तू काय बाई नाही
कांदा बटाटे नाही नेले.
मी पोरगी आहो.
दिस पण एवढी काली आहेस तू.
नाही गेली.
तर काही आता थांबलो आईस्क्रीम खायला सर्वदेला. या शाळेत शिकाजो मी. हा हो बाप्पा, या शाळेत शिकाजो मी, या शाळेत शिकाजो बोललो मी.
काय
तर काही आईस्क्रीम वगैरे घेतली, आता खाऊ चला. <laughs> एक नंबर सीन आलाय. या थंबनेलला टाकू, थंबनेलला. आता या थंबनेलला राहील काही, आता थंबनेलला.
काय पण नको टाकू. आता बस ना, किती घेतो?
चला आपण खाऊन घेऊ. तर काहीच घरी आलेलो आहे तालुकाला
लगेच खोलला काही.
इंटरनॅशनल आहे ना तो.
कोण नाही घरात गेला ना बुद्धीत.
बघा घरात कोण आहे का भूतभीत.
मग पाहुणे अकराला.
बस ही तुझा टाइम.
एक तास लागला यायला तिथं.
तर काहीच आता घरी बिरी आलेलो आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.